नर्सिंग क्षेत्रात करिअर करण्याची सुवर्ण संधी. प्रवेश, प्रवेश, प्रवेश. श्री अनंत स्मृती चॅरिटेबल ट्रस्ट कसाल संचलित इन्स्टिट्यूट ऑफ नर्सिंग कसाल महाविद्यालय. बेसिक BSc nursing 4 वर्षांचा कोर्स, GNM 3 वर्षांचा कोर्स, ANM 2 वर्षांचा कोर्स. गावराई kudal येथील 7.5 एकर स्वतःच्या जागेत, स्वतःच्या इमारतीत सुसज्ज नर्सिंग कॉलेज. भारतीय परिचर्या परिषद दिल्ली, महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठ नाशिक, महाराष्ट्र सरकार, महाराष्ट्र परिचर्या परिषद मुंबई, महाराष्ट्र राज्य शुश्रूषा आणि परावैद्यक शिक्षण मुंबई यांची मान्यता प्राप्त असलेले नर्सिंग कॉलेज. मुंबई, पुणे आणि कोल्हापूर सारख्या मोठ्या शहरातील नामांकित रुग्णालयात कॅम्पस इंटरव्ह्यूद्वारे चांगल्या पगाराची हमखास नोकरी. श्री अनंत स्मृती चॅरिटेबल ट्रस्ट कसाल संचलित इन्स्टिट्यूट ऑफ नर्सिंग कसाल महाविद्यालय.
राष्ट्रीय काँग्रेस पक्षाच्या 138व्या स्थापना दिनाच्या पार्श्वभूमीवर आमदार खलिफे मॅडम, जिल्हाध्यक्ष इर्शाद शेख, माजी जिल्हाध्यक्ष विकास सावंत यांच्या मार्गदर्शनाखाली हा सन्मान सोहळा राजेंद्र मनोहर पेडणेकर यांनी आयोजित केला होता. आप्पासाहेब पटवर्धन चौक येथे कणकवली तालुका उपाध्यक्ष प्रदीप कुमार जाधव यांना CR Chavan समाज बांधव यांच्या हस्ते भाऊ डगरे, निलेश मालणकर, आनंद विठोबा नाईक यांच्या उपस्थितीत शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन सन्मानित करण्यात आले. सुनील कानेकर, काँग्रेस पक्षाचे निष्ठावंत कार्यकर्ते यांना ह्युमन राईट असोसिएशन फॉर प्रोटेक्शनचे विभागीय अध्यक्ष संतोष नाईक यांच्या हस्ते प्रभाकर कदम, बाबुराव घाडीगावकर यांच्या उपस्थितीत शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन सन्मानित करण्यात आले. यावेळी राष्ट्रीय काँग्रेस पक्षाच्या वतीने हा सन्मान सोहळा साजरा करण्यात आला. तसेच सन्मानमूर्तींना आपल्या विभागात पक्षाचे कार्य करण्यासाठी नवीन ऊर्जा मिळावी आणि पक्ष जोमाने वाढवावा. तसेच 136व्या दिनाच्या निमित्ताने सुद्धा निलेश मालणकर तालुका उपाध्यक्ष यांच्या उपस्थितीत आम्ही जिल्हा केंद्रात जाऊन महाराष्ट्र शासनाच्या मंत्री महोदयांच्या वाहनाचे सारथी होण्याचे भाग्य लाभलेल्या प्रथम महिला पोलीस दलातील आमच्या भगिनींचा सन्मान केला होता, असे प्रतिपादन राजेंद्र मनोहर पेडणेकर यांनी केले. यावेळी CR Chavan यांनी मनोगत व्यक्त करताना असे म्हटले की, मित्रपक्षीय नात्याने तसेच जाधव निष्ठावंत काँग्रेस कार्यकर्ते असल्याने त्यांचा सन्मान करताना मला विशेष आनंद होत आहे. जाधव याप्रसंगी आपल्या भावना व्यक्त करताना म्हणाले की, राजेंद्र मनोहर पेडणेकर यांनी आज 40 वर्ष पक्षाची निस्वार्थी सेवा केली असून मागील 3 वर्ष त्यांनी जो वेगवेगळ्या क्षेत्रातील व्यक्तिमत्वाचा सत्कार सन्मान करत आहेत तो उपक्रम खरोखरच एक त्यांच्या पुढील वाटचालीसाठी मैलाचा दगड ठरेल आणि पक्ष या त्यांच्या कार्याची योग्य ती दखल घेऊन त्यांना अपेक्षित सन्मान देईल. आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना सन्मानित केल्याबद्दल आम्ही पेडणेकर यांचे आभारी आहोत. यावेळी राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे सर्व पदाधिकारी, तालुकाध्यक्ष प्रदीप मांजरेकर, शहराध्यक्ष अजय मोर्ये, सरचिटणीस राजीव वर्णे व सर्वच कार्यकर्ते उपस्थित होते. राजेंद्र मनोहर पेडणेकर यांच्या माऊली मित्रमंडळ, व्यापारी मित्रमंडळ व शालेय मित्रमंडळाचे सर्वच सदस्य उपस्थित होते.
राष्ट्रीय काँग्रेस पक्षाला 136 वर्ष स्थापन करून झाल्याबद्दल या ठिकाणी राष्ट्रीय काँग्रेसचे ज्येष्ठ एकनिष्ठ आमचे प्रदीप जाधव यांचा पक्षाच्या वतीने माझ्याकडे सोपवलेला कार्यक्रम होता. त्या निमित्ताने शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ देऊन श्री CR Chavan यांच्या हस्ते आणि उपस्थित माझं मित्रमंडळ असेल, त्याचप्रमाणे विविध पक्षाचे कार्यकर्ते, नेते असतील यांच्या उपस्थितीत, तसेच आमचे शालेय मित्र श्री सुनीलजी कानेकर यांचा सत्कार अशासाठी केलेला आहे की हे पूर्वीच्या काळापासून एक कुटुंब आहे. ही जी जशी कणकवलीत गुंज होते मनोहर गुंज, त्याप्रमाणे हे कानेकर आमचे वागड्याचे माझे मित्र असून आज ज्यांनी वागद्यामध्ये काँग्रेस वाढवावं, तिथे ज्यावेळी निवडणूक लागेल त्यावेळी सुनील कानेकर यांनी स्वतः उभा राहावं. आम्ही त्या ठिकाणी त्यांच्यासाठी जास्तीत जास्त प्रयत्न करून सुनील कानेकर कसे काँग्रेसचे सरपंच होतील यासाठी त्यांना ऊर्जा मिळावी यासाठी त्यांचा या ठिकाणी शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ देऊन आमचे ह्युमन राईट्सचे नाईक यांनी त्यांच्या हस्ते सत्कार केलेला आहे.
आज इथे राष्ट्रीय काँग्रेसच्या 136 वर्ष पूर्ण झालेले असल्या कारणाने ते ज्येष्ठ नागरिक आणि ते कार्यकर्ते, कणकवली तालुक्याचे उपाध्यक्ष माननीय प्रदीपजी जाधव, तसेच प्रदीप कुमारजी जाधव, तसेच सुनील कानेकर यांचा सत्कार इथे आज करण्यात आलेला आहे. हा सत्कार राष्ट्रीय काँग्रेस आय व मित्र पक्ष यांच्या वतीने इथे करण्यात आलेला आहे. सर्वांना त्यांना पुढील कार्यासाठी शुभेच्छा.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokannow.com.